गुड मॉर्निंग, नमस्कार. माझं अनघा लक्ष्मी चॅनल आहे, तर त्याच्यावरती मी आहे ना आध्यात्मिक व्हिडिओ टाकते आहे, आध्यात्मिक. तर त्याच्यामध्ये मी आहे ना श्रीपाद श्रीवल्लभ वाचलेलं आहे, गुरुचरित्र वाचलेलं आहे, वाचून दाखवलं आहे. त्याच्यावरती 7 दिवसाचं पारायण वाचून दाखवलेलं. श्रीपाद श्रीवल्लभ एक एक अध्याय वाचलेला, नंतर छोटे छोटे अध्याय होते तर मी तो 2 2 3 3 अध्याय पण वाचलेले आहेत. तर माझ्या चॅनलवरती आहेत. अजून स्वामी सारामृत मी वाचलेलं आहे, ते पण आहे चॅनलवरती. आणि एकमुखी दत्त आहे नारायणपूरचे, तर नारायणपूरचे महात्म्य ते पण मी वाचलेलं आहे. अजून आत्ताच मी जस्ट आत्ताच घोर कष्टोद्धारण स्तोत्र वाचलं आहे मी, आत्ता जस्ट वाचलं आहे घोर कष्टोद्धारण स्तोत्र 51 वेळा वाचलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही माझ्या व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you. माझ्या चॅनलचं नाव आहे अनघा लक्ष्मी 2498. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तर मी आत्ताच घोर कष्टोद्धारण स्तोत्र वाचून दाखवलेलं आहे 51 वेळा माझ्या चॅनलवरती लाईव्ह होतं.
लाईक करा, कमेंट पण करा. Thank you. माझ्या चॅनलचं नाव आहे अनघा लक्ष्मी. तर ते आध्यात्मिक चॅनल आहे, त्याच्यावरती मी वाचन करून दाखवते. Thank you Neeraj comedy. Radhe Radhe. Thank you. Live बंद करेगी ना तो आपको सपोर्ट करेगी. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. ही माझी पहिलीच लाईव्ह आहे अशी साधी, म्हणजे मी आतापर्यंत वाचन करून दाखवलेलं आहे, म्हणजे वाचून दाखवलेलं आहे. श्रीपाद श्रीवल्लभ वाचलेलं आहे, गुरुचरित्राचं पारायण 7 दिवसाचं वाचलेलं आहे, गुरुचरित्र दत्ताचं, स्वामींचं, स्वामी समर्थ. आणि आत्ता मी 51 वेळा घोरकष्टोद्धारण स्तोत्र वाचन केलं आहे. आत्ताच लाईव्ह झाली. तर म्हटलं मग हे थोडीसं सांगावं बुवा, मग म्हणजे माहिती होतं ना, म्हणून मग मी फेस लाईव्ह घेत आहे. अनघा लक्ष्मी आहे माझं आध्यात्मिक चॅनल आहे, त्याच्यावरती मी वाचन करून दाखवते. वाचन असतं माझं, लाईव्ह वाचन असतं. तर आत्ता मी घोरकष्टोद्धारण स्तोत्र 51 वेळा वाचलेलं आहे. याच्या अगोदर गुरुचरित्र पारायण 7 दिवसाचं वाचन केलेलं आहे. श्रीपाद श्रीवल्लभ वाचलेलं आहे, स्वामी सारामृत वाचलेलं आहे.
तर असंच मी ह्या चॅनलवरती ना वाचन करूनच, म्हणजे वाचनच करणार आहे, लाईव्ह वाचन असेल. आणि मध्ये मध्ये म्हणजे असं या लाईव्ह पण घेणार, फेस लाईव्ह पण घेणार आहे इथून पुढं हळूहळू थोडे थोडे असे. अध्यात्माविषयी असेल त्याच्यामध्ये कमेंट करताना चांगल्या कमेंट करा. हे आमच्या दिव्यामध्ये ना एक आकृती आली आहे, मी तुम्हाला दाखवते. दिवा आहे हा, दिव्यामध्ये आहे ना अशा प्रकारे आकृती आली आहे. मी आता घोर कष्टोद्धारण स्तोत्र वाचलं ना, तर लाईव्ह मी आता बंद करत आहे. Thank you very much. नमस्कार.